नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. मुलींना पाळी कधी येते याच्याबद्दल बरंच कन्फ्युजन असतं, हे सांगण्यासाठी हा आजचा व्हिडिओ आहे. साधारणतः अकरा वर्ष ते तेरा वर्ष या काळामध्ये मुलींना पाळी यायला हवी. आता जर बघा, जर अकरा वर्षाच्या आधी दहा वर्षापर्यंत पाळी आली तर याला आम्ही अर्ली मेन्स्ट्रुएशन म्हणतो, म्हणजे थोडं लवकर झालं, ठीक आहे, घाबरण्यासारखं काही नाही. दहाच्या आधी मात्र जर आली तर मात्र तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्यायला हवा. हे थोडी याच्यात म्हणजे हे लवकर आलेली पाळी आहे याला आम्ही असं म्हणतो, प्रीमॅच्युअरली आलेली प्युबर्टी आहे असं म्हणतो. आता तेरा वर्षापर्यंत पाळी आली नाही तर घाबरण्यासारखं काही नाहीये, पण डॉक्टरांचा सल्ला घ्यायला हवा. पंधरा वर्ष मात्र लास्ट लिमिट आहे जिथे तुम्हाला मुलीला पाळी यायलाच हवी आणि पंधरा वर्षानंतर जर पाळी येत नसेल तर मात्र तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला हा तातडीने घ्यायला हवा. धन्यवाद.